नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो पहा, G M C नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरतीचा जो काही निकाल आहे सप्टेंबर महिन्याच्या शेवटी लागणार होता, परंतु सप्टेंबर महिन्याच्या शेवटी या ठिकाणी मित्रांनो आज जवळपास अठ्ठावीस तारीख आहे, तरीसुद्धा आतापर्यंत कुठल्याही प्रकारे इन्फॉर्मेशन आलेली नाही. त्यांना कॉल केल्याच्यानंतर त्या ठिकाणी सांगत आहे की आम्ही सप्टेंबर महिन्याच्या शेवटी निकाल लावू, परंतु मित्रांनो आज सप्टेंबर महिन्याची अठ्ठावीस तारीख आहे, म्हणजेच आता उद्या तर रविवार आहे, तर एक तारीख बाकी आहे ती म्हणजे तीस तारीख. आपल्या तीस तारीख जी आहे सोमवारची आहे, तर कदाचित तीस तारखेला या ठिकाणी रिझल्ट लागू शकतो का? तर माझ्या तरी मते मित्रांनो हा जो काही रिझल्ट असणार आहे हा रिझल्ट मित्रांनो या ठिकाणी आठ सप्टेंबरच्या आठ ऑक्टोंबरच्या आतमध्ये हा निकाल लागण्याची शक्यता दाट आहे. कारण की मित्रांनो पहा, या ठिकाणी तुम्हाला सुद्धा माहीत असेल की या महिन्याच्या शेवटी निकाल लागणार होता, त्यांनी तशी बातमीसुद्धा पेपरला दिली होती. ती बातमी आपण पाहूयात आणि नंतर याच्यावर आपण चर्चा करूयात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हा जो काही मुद्दा तुम्हाला मी या ठिकाणी वाचून दाखवतो, पहा हा मुद्दा जे की परीक्षा मित्रांनो पहा सहा ऑगस्टला सुरू होणार आहे आणि चार सप्टेंबरपर्यंत ह्या परीक्षा चालणार आहेत. तीन शिफ्टमध्ये ह्या परीक्षा होणार असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि जे काही पहा याचे परिणाम म्हणजे याचा जो काही निकाल आहे पहा सप्टेंबर मे म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्येच लागणार असल्याची माहिती या ठिकाणी या पेपरमध्ये दिलेली आहे. पहा हा पेपर आहे मित्रांनो नागपूरचा, तर या पेपरमध्ये सप्टेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत निकाल लागणार असल्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे आता सप्टेंबरचे मित्रांनो आज आहे अठ्ठावीस तारीख, म्हणजे आजचा एक दिवस बाकी आहे, उद्या तर रविवारच आहे मित्रांनो, आणि एक एकोणतीस आणि तीस तारखेचा म्हणजे तीन दिवस बाकी आहेत. या कदाचित या तीन दिवसामध्ये जर लागला तर ठीक आहे, यदा कदाचित मित्रांनो या तीन दिवसामध्ये निकाल जर नाही जर लागला तर आठ ऑक्टोंबरच्या आतमध्ये आठ ऑक्टोंबरच्या आतमध्ये मित्रांनो हा निकाल लागण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे मित्रांनो जर तुम्हाला सुद्धा वाटत असेल जी एम सीचा लवकर लवकरात लवकर रिझल्ट लागावा तर मित्रांनो जी एम सी जो काही नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही या ठिकाणी पर्सनली कॉल करून या ठिकाणी त्यांना विचारू शकता की जी एम सीचा निकाल कधीपर्यंत लागणार आहे. तर माझ्या तरी मते मित्रांनो वैयक्तिक माझं मत आहे की या माझ्या मते या ठिकाणी जो काही रिझल्ट असणार आहे आठ ऑक्टोंबरच्या आतमध्ये, म्हणजेच एक ऑक्टोंबरपासून तर आठ ऑक्टोंबरमध्ये कुठल्याही तारखेला या ठिकाणी याचा रिझल्ट घोषित होऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली. तुम्हाला सुद्धा काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी जी काही पेपरला बातमी दिली होती मित्रांनो सप्टेंबर महिन्यामध्येच या ठिकाणी निकाल लागणार असल्याची बातमी या ठिकाणी प्रसिद्ध झाली होती. कारण की आता तुम्ही म्हणाल की सर ही बातमी जी आहे जुनी आहे, परंतु मित्रांनो ह्या बातमीनुसारच या बातमीनुसार मित्रांनो या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की सव्वीस तारखेपासून तुमचे पेपर स्टार्ट होणार आणि चार सप्टेंबरला या ठिकाणी तुमचे शेवटचा पेपर असणार आणि तीन शिफ्टमध्ये तुमचे पेपर होणार. म्हणजे या पेपरमध्ये जी माहिती दिली होती ती संपूर्ण माहिती मित्रांनो या ठिकाणी फॉलो झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो कदाचित आता तीन दिवस बाकी आहेत, त्यामुळे मित्रांनो कदाचित आज पाच वाजेपर्यंत सुद्धा रिझल्ट येऊ शकतो किंवा या ठिकाणी तीन दिवसामध्ये या तीन दिवसामध्ये सुद्धा रिझल्ट येऊ शकतो या पेपरनुसार. कारण की या पेपरमध्ये जी काही बातमी दिली होती सव्वीस तारखेला पेपर चालू होणार तर सव्वीस तारखेला पेपरसुद्धा चालू झाले. चार सप्टेंबरचा शेवटचा पेपर असणार ते सुद्धा या ठिकाणी फॉलो झालेले आहे आणि तीन शिफ्टमध्ये पेपर होणार ते सुद्धा या ठिकाणी फॉलो झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो कदाचित दोन ते तीन दिवसामध्ये रिझल्ट लागू शकतो आणि यदा कदाचित या दोन ते तीन दिवसामध्ये जर निकाल नाही जर लागला तर आठ ऑक्टोबरच्या आतमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी निकाल लागण्याची शक्यता दाट आहे. तर अशा स्वरूपामध्ये महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.